नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पैठणमध्ये मतदानापूर्वी जादूटोण्याचा प्रकार पुढे आलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला उमेदवाराच्या घरासमोर जादूटोण्याचं विविध प्रकारचं साहित्य आढळले आहे. मंगल मंगरे यांच्या घराबाहेर बाहुली, लिंबू, नारळ असं वेगवेगळं साहित्य सापडलं. राजकीय वर्तुळात या घटनेनंतर आता चर्चांना उधाण आलंय. या घटनेमागे नेमका कुणाचा हात आहे याची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधली ही घटना आहे आणि मतदानापूर्वी जादू टोण्याचा हा प्रकार घडलेला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला उमेदवारांच्या घरासमोर हे सगळं विधीचं साहित्य आढळलेलं आहे. प्रभाग तीन मध्ये त्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून उभ्या आहेत.
साठी उभा आहे आणि काल रात्री सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी काल आमच्या दारात एक अक्षरशः असं थरकाप होणारा अशी प्र घटना घडली का काही मनुवादी लोकांनी आमच्या घरासमोर दारात एक दुर्डी दुर्डीमध्ये बाहुल्या, बाहुल्याला फोटो, टाचण्या, लिंबू अ- अशा अनेक गोष्टी त्याच्यात मिक्स करून हे केले.
महामार्गावर अपघात झाल्यास जखमींना अवघ्या दहा मिनिटात वैद्यकीय मदत मिळावी याकरिता केंद्र सरकारनं राज्य सरकारला अत्याधुनिक रुग्णवाहिका देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी राज्यसभेमध्ये मोठी घोषणा केली आहे. महामार्गावरील अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या नागरिकांना राहवीर घोषित करण्यात येणार आहे आणि त्यानंतर या राहवीरांना पंचवीस हजार रुपये बक्षीस म्हणून दिलं जाणार आहे असं नितीन गडकरी यांनी सांगितले. अपघातग्रस्तांना तत्काळ मदत मिळून त्यांचे प्राण वाचावे यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. बातमी सांगली इथून आहे. सांगलीमध्ये दोन सराईत गुन्हेगारांकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी सांगलीमध्ये ईश्वरपूरमधली ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. मुलीचं अपहरण करून तिला शेतात नेऊन तिच्यावर हा पाशवी अत्याचार करण्यात आला. इतकंच नाही तर अत्याचार करून तिथून मुलीला विवस्त्र करून आरोपी घटनास्थळावरनं फरार झाले होते. विवस्त्र असलेली ही मुलगी शहरापर्यंत पायपीट करत होती. सांगलीमध्ये ही घटना घडली असून या दोन्ही आरोपींना आता अटक करण्यात आलेली आहे. तिच्या ओळखीचा दिनकर महापुरे आणि त्याचा मित्र आशिष जयवंत खांबे या दोघांनी शेतामध्ये नेऊन तिच्यावर आळीपाळीनं जबरदस्तीनं बलात्कार केला आणि त्या ठिकाणी तिला सोडून ते तिथून पळून गेल्याबाबत पोलीस ठाण्याला माहिती दिल्यानंतर माहितीच्या अनुषंगानं पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा सखोल तपास सुरू आहे. संत महात्म्यांची परंपरा असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असल्यानं अशा नराधमांना कठोरात कठोर शासन करावं अशी मागणी आता जोर धरतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. महाबळेश्वर पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण, पर्यटन नगरी आणि जागतिक दर्जाचं शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखलं जातं. आणि याच पाचगणीमध्ये मुंबईतील हाय प्रोफाईल टोळीनं अंमली पदार्थाची तस्करी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पाचगणी पोलीस आणि सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं इथं संयुक्तरित्या कारवाई करत मुंबईतून दहा संशयितांना ताब्यात घेतलंय. बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल सुद्धा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलाय. हा छापा गडजाई मंदिर जवळील जोगरँड रिस्टला इथे उभ्या असणाऱ्या एका वाहनावर करण्यात आला. ही वाहनावर कारवाई करण्यात आली आणि त्यामध्ये हे अंमली पदार्थाचं साहित्य जे आहे ते आढळून आलं. नाशिकमधून एक बातमी समोर येते. नाशिकच्या सातपूर एम I D C परिसरामध्ये I T I signal जवळ असलेल्या सुपर मेटल इंडस्ट्रीज या कारखान्याला भीषण आग लागलेली आहे. ही आग मोठ्या प्रमाणात लागली असून कारखान्यातील प्लास्टिकच्या पिशव्या आणि इतर साहित्यांना सुद्धा ही अचानक लागलेली आहे आग. आणि काही क्षणात आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात ही आग पसरली. या आगीची माहिती मिळाल्यानंतर सातपूर अग्निशमन केंद्रातून तात्काळ दोन अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. मुख्यालयातून आणखी एक बंब सुद्धा नंतर घटनास्थळी पाठवण्यात आला. प्लास्टिक साहित्य असल्यामुळे आगीचा भडका वाढत होता. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करीत सुमारे दीड तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवलंय. मात्र मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.